तर आपण जर बघितलं असेल तर मुंबईत बांग्लादेशी आणि रोहिंग्याची संख्या वाढते आणि आता त्यामुळे पोलिसांची देखील डोकेदुखी वाढलेली आहे. पोलिसांनी देखील कारवाई करण्यास सुरुवात केली.
फक्त पोलिसांची डोकेदुखी वाढली नाही, समाजाची पण डोकेदुखी वाढली आहे. वाढलेला वाढलेला क्राईम, ड्रगचा व्यापार, त्याशिवाय यावेळी आपण बघितला की ते बांग्लादेशी rohingya वोटर लिस्टमध्ये आपला नाम टाकून वोटिंग पण केला. हा एक अतिशय भयावह स्थिती आहे. माझी चीफ इलेक्शन कमिशनची रिक्वेस्ट आहे की महाराष्ट्राची सर्व वोटर लिस्ट पुनर्तपासणी करावा आणि ज्यामध्ये त्यामध्ये जे बांग्लादेशी किंवा rohingya असेल त्यांच्या नाम काढून टाका आणि A S T A T S अतिशय चांगली रीतीने त्याने पकडधड करत आहे, पाठवत पण आहे. आम्ही पण सबर्बन मुंबईमध्ये एक स्पेशल टीम यासाठी गठीत केलेली आहे. जोपर्यंत हे सर्व rohingya बांग्लादेशींना परत पाठवणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
सर, अनेक बांग्लादेशी आणि रोहिंग्यांकडे काही पुरावे देखील सापडत आहेत, आधार कार्ड असेल तर पुरावे सापडत आहेत.
मी सबर्बन पालकमंत्री, मुंबई सबर्बन पालकमंत्री म्हणून म्हणून जे काही एक शोध घेतला होता त्यामध्ये असा मला समजला की बंगालमध्ये बॉर्डरमध्ये काही स्कूल्स आहे, ते बांग्लादेशी rohingya तिथे जाता, त्यांचे तिथून स्कूलचा जुना सर्टिफिकेट घेता, स्कूलच्या रजिस्टरमध्ये एंट्री करता आणि नंतर ते आधार कार्ड बनवून घेता, वोटर लिस्टमध्ये नाम टाकता, राशन कार्ड घेता आणि ते भारताचे सर्व सुविधा जे लोकांसाठी आहे, भारतीयासाठी आहे, ते त्यांचा लाभ घेता. हा एक मोठा रॅकेट आहे, त्यांच्या तोडण्यासाठी सी एची गरज आहे. माननीय केंद्रीय गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री या सर्व गोष्टींबद्दल सजग आहे, योग्य कारवाई होईल.
Yes sir, thank you.